हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
चंद्रकांत खैरनार, KJ Somaiya कॉलेजमधली विद्यार्थिनी असून SYBA मध्ये शिकते. कोविड-19 या महामारीमुळे अतिशय हलाखीची परिस्थिती निर्माण झाली आहे. डॉक्टर, पत्रकार, सफाई कामगार यांचे अतिशय मोलाचे काम दिसत आहे. त्याचबरोबर लोक घरात बसत नाही, त्यासाठी मी एक कविता सादर करत आहे. तूच उरला नाही तर शहाणपणाचं काय करशील? तूच उरला नाही तर शहाणपणाचं काय करशील? क्षणिक आनंदासाठी तू कायमचा गमावून बसशील. मंदिरे जरी बंद झाली तरी काही होणार नाही. मंदिरे जरी बंद झाली तरी काही होणार नाही. देव आहे तो कुठेच जाणार नाही. संकट आले देशावर दूर एकदा होऊ द्या. संकट आले देशावर दूर एकदा होऊ द्या. गर्दीत जाणे जरा राहू द्या. डॉक्टरांचे उपकार कधीच फिटणार नाहीत. त्यांनी केलेले काम कधीच मिटणार नाही. भांडण तंटा नको, सगळे एक होऊया. भांडण तंटा नको, सगळे एक होऊया. रुग्णांची सेवा करणाऱ्या डॉक्टरांना जरा नमस्कार करूया. तू अजून पण एकत्र येतोय, जीव धोक्यात घालतोय. तू अजून पण एकत्र येतोय, जीव धोक्यात घालतोय. पोलिसांना शिव्या देतोय. माणसा, तू असा कसा रे वागतोय? डॉक्टर आहे ते, जादूगर नाही. नष्ट झाले मग ते पण काही करणार नाही. आपली सुरक्षा आपल्याला का कळत नाही? तू गल्लीत जायचे का टाळत नाही? गल्लीत जायची मज्जा नक्की होईल, पण त्याच गल्लीतून तुझी अर्थी घेऊन जाईल. आस लागली सगळं नीट होईल. घरात बसलं नाही तर सगळं काळोख होईल. मोनिकाने कितीही सांगितलं तरी कोणाला कळणार नाही. मोनिकाने कितीही सांगितलं तरी कोणाला कळणार नाही. आज माझे शब्द चुकीचे जरी वाटले तरी लक्षात ठेवा, आजूबाजूला कोणी उरणार नाही. काळजी वाटते सगळ्यांची म्हणून रस्त्यावर उभे केलेत. काळजी वाटते सगळ्यांची म्हणून रस्त्यावर उभे केलेत. तुमच्या आमच्यासाठी उन्हात तानात उभे केले. पोलिसांनी आपला विचार नाही केला. पोलिसांनी आपला विचार नाही केला. रस्त्यावर उभं राहून त्यांनी त्यांचा डाव सुरू केला. गटारीत हात घालून जबाबदारी पूर्ण केली. गटारीत हात घालून जबाबदारी पूर्ण केली. हातात झाडू घेऊन स्वच्छता भारताची केली. हातात माईक घेऊन जबाबदारी पूर्ण केली. हातात माईक घेऊन बातमी सिद्ध केली. घराघरात न कळणारी बातमी पत्रकारांनी माहीत केली. आज थांबलं नाही तर उद्या नष्ट होईल. अस्तित्व कोणाचं कुठं राहून जाईल? हाल झाली खूप, मृत्यू झाले खूप, बंद घरामध्ये कैद झाले खूप. माणुसकीचा माणूस हरत चाललाय. माणसापासून माणूस किती दूर होत चाललाय. स्पर्श नको म्हणून लांब उभा केलाय. स्पर्श नको म्हणून लांब उभा केलाय. माणसापासून माणूस किती दूर होऊन गेलाय. अशी स्थिती देवा कधीच झाली नव्हती. अशी स्थिती देवा कधीच झाली नव्हती. संकटाची वादळ देवा कधीच बघितली नव्हती. चूक झाली असेल देवा आम्हा माफ करा. चूक झाली असेल देवा आम्हा माफ करा. कोरोनावर आता तुम्हीच मात करा आणि तुम्हीच मात करा. धन्यवाद.